नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातर्फे जाहीर करण्यात आलेल्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागामध्ये जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये किती पदे आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे शैक्षणिक पात्रता लागणार आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्यासमोर ही महाराष्ट्र शासनाची जी जाहिरात आहे ती ओपन केलेली आहे. त्यामध्ये आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत की कोणकोणते घटक आपणास नोकरी करण्यासाठी आवश्यक आहेत आणि कोणत्या प्रकारची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. जसे की आपण पाहत असाल, यामध्ये आपण जर बघितलं तर जे बघा अंतर जे भरती आहे ती पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागात भरती आलेली आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये पदाची जी रचना आहे ती पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात प्रथम जे पद आहे ते रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित. वेतन स्तर जर बघितला आपण याचा तर बघ दिसून येतो आहे की अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंतचा वेतन स्तर ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये टोटल जागा जर विचार केला तर आपण तर दोनशे एकसष्ट जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. इथं आपल्याला दिसत दोनशे एकसष्ट. आपण जाहिरात व्यवस्थित जे आम्ही लिंक देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून डाउनलोड करून आपण सविस्तर अशी जाहिरात वाचू शकता. आपण कोणत्या प्रभागात येतात त्याप्रमाणे आपण इथं डिटेल बघू शकता. जसे की इथं आपल्या इथं फोर्टी सेवन, अठरा किंवा फोर्टी फोर अशा जागा दिसत आहेत. राखीव खुला फिफ्टी नाईन अशा total sixty one two sixty one जागा आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये जर आपण पुढील जर पद बघितलं त्यामध्ये सर्वांना अशा जागा देण्यात येतात. सर्वसाधारण महिला, खेळाडू या सर्वांचे वर्गीकरण इथं करण्यात आले. तर आपण जाहिरात एकदा डाउनलोड करून आपल्याला सविस्तर असं बघायचं आहे. दुसरं जे पद आहे ते उच्च श्रेणी लघुलेखक आहे. याचा वेतन स्तर जर आपण बघितलं तर एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे असं ठेवण्यात आलेलं आहे. एकूण पदे जर बघितलं तर नऊ पदे इथं देण्यात आले आहेत. इथं पदाचे वर्गीकरण करून देण्यात आले आहे. तिसरं पद आहे ते निम्न श्रेणी लघुलेखक आहे. याची वेतन श्रेणी जर बघितली आपण तर अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे देण्यात आले आहे. एकूण पदे जर आपण बघितलं तर एकोणीस आहे. त्याचे डिस्क्रिप्शन हे खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू आणि दिव्यांग अशी इथं डिटेल अशी देण्यात आलेली आहे. आता आपण पाहणार आहोत की यामध्ये जे आपल्याला अर्ज करायचे त्याची डेट्स किंवा इम्पॉर्टंट डेट ज्या आहेत त्या काय आहेत. जर आपण बघितलं तर ऑनलाईन अर्ज करण्यास सादर कालावधी जर बघितला तर तीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजल्यापासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रात्री तेवीस एकोणसाठ म्हणजे रात्री बारापर्यंत आपण यासाठी अर्ज करू शकता. एकोणतीस ऑगस्टपर्यंत म्हणजे आपल्याला अजून नाही म्हटलं तरी पंचवीस ते सत्तावीस दिवस आहेत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरायचा अंतिम दिनांक आहे तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस तेवीस एकोणसाठ म्हणजे रात्री बारा जून, ते पण भरू शकता. आता आपण जर अर्ज केल्यानंतर आपल्याला जर जे ऑनलाईन प्रिंट काढण्यासाठी जे परीक्षा परीक्ष परीक्षा प्रवेशपत्र येणार आहे ते आपण संकेतस्थळावर किंवा आपल्याला एस एम एस किंवा ईमेलच्या माध्यमातून आपल्याला कळवलं जाईल.
त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा आहे त्याचीही तारीख आपल्याला संकेतस्थळ म्हणजे आपल्या ह्या वेबसाईटवर किंवा आपल्यास ऑनलाईन पद्धतीने कळवण्यात येईल. आता इथं आपण पुढीलप्रमाणे शैक्षणिक पात्र पात्रता आवश्यक असणार आहे. रचना सहाय्यक गट ब साठी सा स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची तीन वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. दुसरं जे पद आहे ते उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रिक आहे. त्यामध्ये माध्यमिक शालांत प्रवे प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लघुलेखनाचा वेग जो आहे तो एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेची शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखकसाठी आपल्याला मान्यता शालता शालांत प्रवेश प्रमाणपत्र म्हणजेच बारावी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लघुलेखन म्हणजे आपल्याकडं टायपिंग असणं आवश्यक आहे. तिसरी जी पोस्ट आहे ती निम्न श्रेणी लघुलेखक आहे. त्यासाठीही आपल्याला जी आहे ती मा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. टंकलेखनाचा वेग जो आहे किमान शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द, सेम वरच्यासारखीच पात्रता आहे. यासाठी आपल्याला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर खाली आपल्याला आता फी विषयी डिटेलची माहिती देण्यात आलेली आहे. फीचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन्ही पोस्टसाठी उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी लघुलेखकसाठी आपल्याला दहावी पास असेल तर आणि आपल्याकडे जर हे असेल तरी सुद्धा आपण अप्लाय करू शकता. दहावी प्लस टंकलेखक आपल्याकडे असणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्काचा जर आपण विचार केला तर अराखीव म्हणजे खुला, ओपन, जनरल ओपनसाठी जर इथं फी आहे ती एक हजार ठेवण्यात आलेली आहे. राखीव वर्गासाठी फी आहे ती नऊशे रुपये असणार आहे. जसे की आपल्याला मी सांगितलं ऑलरेडी सांगितलं तर तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण W W W dot D T P dot Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण अप्लाय करू शकता. अप्लाय करायच्या अगोदर आपल्याला ही जाहिरात आहे सविस्तर ओपन करायची आहे. जर आपण इथं बघितलं तर आपल्याला वयाचाही डिटेल अशी देण्यात आलेली आहे. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय जे आहे ते अठरा ते अडतीस वर्षापेक्षा जास्त, अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि अठरापेक्षा कमी नसावे, हे अठरा ते अडतीसमधील वय असणं आवश्यक आहे. आणि नेहमीप्रमाणे यामध्ये आपल्याला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी पाच वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांग आणि अनाथ उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष असणार आहे. याची सविस्तर माहिती आपल्याला इथे दिसून येत आहे.
पंचेचाळीस वर्षाची जी वयोमर्यादा आहे ती दिव्यांग आणि अनाथ उमेदवारासाठी असणार आहे. तर मित्रांनो, आपण ही सविस्तर जाहिरात पाहिली आहे. आपण जर पहिल्या पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर आपल्याकडं इंजिनिअरिंगची पदवी असणं आवश्यक आहे. दुसऱ्यासाठी जर करत असाल तर आपल्याकडं दहावी प्लस टायपिंग असणं आवश्यक आहे. तिसऱ्यासाठीही दहावी प्लस टायपिंग असणं आवश्यक आहे. आणि ह्याची जी ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे ते तीस जुलै दोन हजार तेवीस ते एकोणतीस ऑगस्ट, म्हणजे एक महिन्याची आपल्याला अवधी ह्यामधून मिळतो. इथं आपल्याला वर ऑलरेडी तीन पदासाठी किती पदे ओपन आहेत, किती जागा आहेत त्याची सविस्तर माहिती, त्याचबरोबर त्याचे डिस्क्रिप्शन देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण दहावी पास असाल तरीसुद्धा या पदासाठी अप्लाय करू शकता आणि विभागावर भ-, भरती असल्यामुळे पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, अमरावती अशा ठिकाणीही पदे असणार आहेत आणि ज्या ज्या विभागात आपण सिलेक्शन होईल त्या त्या विभागात आपल्याला सरकारी नोकरी करण्याची सुवर्ण संधी भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तेही सरकारी नोकरीची शोध घेत असतील तर त्यांच्यासाठीही माहिती उपयुक्त पडेल. तर मित्रांनो, शेवटी एकच सल्ला की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करा, जेणेकरून सरकारी नोकरी होण्याचे स्वप्न जे आहे ते दोन हजार चोवीसमध्ये आपलं लवकरात लवकर पूर्ण हो, हीच गुरुचरणी प्रार्थना करून व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.